नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आजचा आपला ब्लॉग काय स्पेशल असणार आहे, तर आज मी तुमच्यासाठी ना स्पेशल रेसिपी घेऊन आलेली आहे. कारण ना आजची जी रेसिपी आहे ना ती तुम्हाला खूप कामी येणार आहे. कारण आपण ज्यावेळेस स्वयंपाक करतो ना, भाजी पोळ्या आणि भाकरी, आणि भाकरी आणि पोळ्या 100% शिळ्या पडत्यात म्हणजे पडत्यात. 2 भाकरी केल्या तरी अर्धी राहणार आणि 2-3 केलं तरी एक राहणार. याच पद्धतीने पोळ्याही उरतात आणि माझ्याकडेही नेहमी तसंच होत असतं. आणि ह्या वेळेस ना 2-3 दिवसात बऱ्याच भाकरी आणि पोळ्या माझ्याकडे साचलेल्या होत्या. मग नेमकं काय करायचं म्हणून आज मी तुमच्यासोबत त्या शिळ्या भाकरीची आणि त्या शिळ्या पोळ्याची मस्त रेसिपी शेअर करणार आहे. तुम्हाला देखील ती खूप आवडेल. चला मग उशीर न करता किचनमध्ये जाऊया.
इथं मी चपाती आणि भाकरी दोन्हीचेही मिक्स तुकडे मोडून घेतलेले आहेत. आता त्याला मिक्सरमध्ये फिरून घेते. जे तुमच्याकडं बाजरी, ज्वारी ज्या कोणत्या भाकरी असतील ना उरलेल्या शिळ्या, तुम्ही सर्व गोष्टी एकत्र मिक्स घेऊ शकता. तर इथं मी मिक्सरमध्ये फिरून घेतलेल्या आहेत. आता या 2-3 दिवसाच्या भाकरी आहेत तर हवाला सुकायला ठेवलेल्या होत्या, तर हलक्या सुकलेल्या आहेत. म्हणून ज्या भाकरी आपण मिक्सरमध्ये फिरून घेतलेल्या आहेत त्याच्यावर आता आपण पाण्याचा शिपका देऊन घेणार आहोत आणि छान पाण्यात भिजून घेणार आहोत. तर पाण्याचा शिपका देऊन छान मिक्स करून घ्यायचा आणि दाबून 5 मिनिट इथं या भाकरी भिजत ठेवायच्या, म्हणजे छान मऊसूद अशा होतात. जर तुमच्या ताज्या ताज्याच असतील म्हणजे संध्याकाळच्या सकाळी असतील तर या प्रकारच्या भिजवायची काही गरज लागत नाही. तर आता इथं भिजून मी 5 मिनटं साईडला ठेवून दिलेलं होतं. तोपर्यंत मी इथं हिरव्या मिरच्या आणि लसूण मिक्सरमध्ये फिरून घेतला. 7-8 हिरव्या मिरच्या आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या होत्या, या मिक्सरमध्ये फिरवून घेतल्या. तर आता ताटामध्ये आपण ज्या भिजत भाकरी ठेवलेल्या होत्या त्या काढून घ्यायच्या आणि छान हाताने सुट्ट्या सुट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे मोकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या. तर हाताने मोकळ्या मोकळ्या केल्यानंतर 4-5 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. जी लसूण हिरवी मिरची मिक्सरमध्ये फिरून घेतलेली होती ती टाकून घ्यायची. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि थोडीशी हळद पावडर टाकून सर्वजण छान हाताने मिक्स करून घ्यायच्या. तर छान मिक्स झाल्यानंतर गॅसवर कढाई ठेवून घ्यायची. कढाईमध्ये तेल टाकायचं आणि तेल गरम झालं की लगेचच त्याच्यात जिरे, शेंगदाणे आणि कांदा टाकून घ्यायचा. तुमच्याकडे जर कढीपत्ता असेल तर कढीपत्ता टाकला तरी चालेल. आणि छान लालसर रंगावर आता लालसर रंगावर लो टू मिडियम गॅस करायचा आणि कांदा परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की लगेच आपण जे तुकड्याचं बॅटर करून ठेवलेलं होतं ते टाकून घ्यायचं आणि छान लो टू मिडियम गॅसवर 5-7 मिनिट हे तुकडे गरम करून घ्यायचे. खाण्यासाठी एकच नंबर लागतात आणि म्हणजे ह्याच्यासोबत दही किंवा ताक असेल तर आणखीनच भारी लागतात. तुम्ही तुमच्या घरी देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा. आमच्या गावाकडची ही फेमस रेसिपी आहे. आणि 5 मिनटं झाले ना लगेचच काय करायचं, गॅस पूर्ण कमी करायचा आणि ताट वरतून झाकायचं आणि 2-3 मिनिट ह्याला वाफ द्यायची. आता ह्या मी तुम्हाला मगाशीच सांगितलेलं आहे की 2-3 दिवसाच्या भाकरी साचलेल्या होत्या. जर तुमच्या ताज्या असतील तर ह्याला वाफ द्यायची गरजच लागत नाही, कारण त्या रात्रीच्या सकाळी केल्या की ह्या सर्व प्रोसेस करायची गरजच लागत नाही, लगेचच भाजत्या. कारण आता आपण इथं पाण्याचा शुपका दिला होता भिजवताना, म्हणून इथं हे तुकडे गरम व्हायला छान परतायला थोडा वेळ लागतो. 3 मिनिट वाफ दिल्यावर परत 2-3 मिनिट छान लो टू मिडियम गॅसवर उलत पुलत करून घ्यायचे आणि वरतून कोथिंबीर टाकायची. तुम्ही ही रेसिपी सकाळी नाश्त्यालाही बनवू शकता किंवा संध्याकाळच्या वेळी 4ची भूक लागते त्यावेळेसही बनवू शकता.
तुम्ही तुमच्या घरी उरलेल्या पोळ्याचं भाकरीचं काय बनवता, काही रेसिपी बनवता का, तेही मला कमेंटमध्ये शेअर करायला विसरू नका. आणि माझी बनवून दाखवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर केल्याशिवाय जाऊच नका. आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटू अशाच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Bye bye.